कोपऱ्यात
हे करा, व्यवस्थित करा. पाणी निसटू नये बघा, प्रेशरने पाणी वगैरे गेलं तर.
वचन लावलाय तुमच्यापेक्षा माझ्या डब्बे घरी भारी फुलं ते हलका आणलाय अजून.
नाही असं म्हणतो नाही. आता तुम्ही जे लिहून दिलं त्यांनी आणले तर
लिहून दिले नाही त्यांनी, आता हे तसलं आणतील म्हणून काम.
त्यांना काय माहीत नव्हतं की आता कसलं लागतंय काय लागतंय. आम्ही पहिल्यांदाच करून घ्यायलो, काय काम केलं नाही याच्या आधी प्लंबरचं. काय लागलं तर पाठवा पोराला, मी पैसे देते वाटलंस.
नाही नाही, काय लागत नाही, काय लागत नाही.
गाडी पण आहे.
काय लागलं तर सांगतो. तिथं तेवढं ते हात पोचेना म्हणून बघा. पोचायचं काय नाही, या झाडामुळे मला वर थांबायला येईना.
हम्म. खाली आले, थांब पाच मिनिटं. आले आले, पाच मिनिटं थांब. आले, ये खाली ये, मी ये खाली आहे बेटा, खाली आहे मी, बाहेर आहे. अरे वाकून बघू नको, पडते. वाकून बघू नको वा. हा हा, ए नाही थांब, आले मी, आले पाचच मिनिटं थांब, आले. आलं ग पिलू मी, आलं ग मी, दोन मिनिट थांब, आले मी. या.
हे करायला
कुठे आहे काका?
बघा, काम करून फोटो काढून पाठवलं पाठवा नाही तर मालकाला.
ते बघितले की आलते की मग. ओ मग आलते की, फक्त चेंबरचं तेवढंच राहिलं होतं की मग तुम्ही करताना.
सिमेंट लावून घेतो म्हणल्यानंतर.
हां हां,
बघा इकडं असं केलं ते.